नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. आयोध्याहून आलेल्या श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठा आमंत्रण अक्षदा वाटप सोहळा. हुपरी येथे प्रभू श्री रामचंद्र मंदिर अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठापनाच्या आमंत्रणाच्या मंगल अक्षदा वाटप अभियान गंगानगर नदीवेस परिसर या ठिकाणी उत्साहात संपन्न. प्रभू श्री राम मंदिर मंगल अक्षदा वाटप अभियान आता अखेरच्या टप्प्यामध्ये आलेले आहे. आज गंगानगर येथे पवित्र अक्षता घरोघरी जाऊन दिल्या व 22 जानेवारी रोजी सर्वांनी घरोघरी दिवाळी साजरी करावी असे आवाहन करण्यात आले. तसेच गंगानगर येथील रेणुका मंदिराची स्वच्छता केली. श्री क्षेत्र अयोध्याहून आलेल्या प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठेपणाच्या आमंत्रणाच्या मंगल अक्षदा वाटप अभियान गंगानगर हुपरी येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी या अभियानाची सुरुवात श्री रेणुका माता मंदिर व स्वच्छता अभियान करू लागली व मोठ्या उत्साहाने व प्रभू श्री राम नामाच्या जयघोषाने अक्षदा वाटपाची सुरुवात करण्यात आली. हे अभियान यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अक्षदा वाटप समिती स्थापन करण्यात आली. त्यानुसार रामभक्तांनी आपापल्या गल्लीमध्ये कठोर परिश्रम व योग्य ते नियोजन करून अक्षदांचे भव्य स्वागत केले. अक्षदांचे प्रत्येक गल्लीमध्ये महिलांनी अंगणात रांगोळी काढून व आरती ओवाळून भव्य स्वागत केले. प्रत्येक ठिकाणी भगवा ध्वज, अक्षदा व रामभक्तांच्या पायावर पाणी वाहून त्यांचे स्वागत करण्यात आले. हा एक खूप मोठा भावूक क्षण रामभक्तांना अनुभवास मिळाला. काही ठिकाणी लोकांनी फटाके उडवून, फुलांचा वर्षाव करून, पेढे लाडू वाटून अक्षदांचे स्वागत केले व आनंदोत्सव साजरा केला. या अभियानामध्ये गंगानगरमधील रामभक्त, रामसेवक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या सर्वांच्या परिश्रमामुळे व नियोजनामुळे हे अभियान अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणात यशस्वी झाले. सर्व सहभागी रामभक्तांचे करावे तितके कौतुक कमी आहे. आपण सर्वांनी अशाच प्रकारे पुढील राष्ट्रकार्यात सहभागी व्हावे व राष्ट्रकार्य करावे अशीच अपेक्षा. अशा प्रकारे 22 जानेवारी 2024 रोजी होणारा प्रभू श्री राम प्राण प्रतिष्ठापनेचा दिवस मोठ्या जल्लोषात, उत्साहात साजरा करण्याचा संकल्प करून अक्षदा वाटप अभियान पूर्ण करण्यात आले. यावेळी रामभक्त निरंजन राठोड, सुहास जाधव, अक्षय काटकर, शीतल मोरे, ओमकार शिंगारे, अनिल हंडे, अंकित जाधव, रोहन हंडे, यशवंत शिंगारे, जयकुमार पाटील, सागर जाधव, भूषण टाकळे, दीपक घाडगे, विनोद शिंदे, राम नेमिष्टे, इंद्रजित जाधव, कार्तिक घोरपडे, रवींद्र खेमलापुरे, लखन नेमिष्टे, श्रेयस जाधव व सर्वजण रामभक्त उपस्थित होते.
Audio Jungle.